नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूज कडे वळतो आहे. मित्रांनो, बातमी आहे आजची मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांना मिळणार ऑक्टोबर पगार, पेन्शन व बोनस दिवाळीपूर्वी या तारखेला कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज पाहूया. दिवाळीच्या कर्मचाऱ्यांच्या पगारीबाबत अद्यापही निश्चितता नव्हती. आता सर्वांना एक आनंदाची बातमी आपल्या समोर आली आहे. बघा, दिवाळीला पेन्शनधारकांचा पगार, पेन्शन आणि सामान्य नागरिकाचा पेन्शन आणि पगार जे काही आहे ते शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार कधी होणार? दिवाळीच्या शुभमुहूर्तावर येणार का? DA, DR, TR येणार का? याबाबत आपल्याला हे बघायचे आहे की तारीख पगाराबाबत व पेन्शन बाबत काय सांगितली आहे, सरकारने काही निर्णय घेतला आहे काय? त्यासाठी काही निर्णय जर झाला असेल तर तो सर्वांसाठी ही आनंदाची बातमी आहे. आणि आज घेऊन आलो आहे सरकारने काय निर्णय केला आहे त्या संदर्भात स्पष्टीकरण आहे. किती तारखेला पगार होऊ शकतो, किती तारखेला डेड लाईन दिली, या सगळ्या गोष्टी ज्या काही आजपर्यंत आपल्या व्हिडिओ मार्फत आपण संपूर्ण पर्यंत घेऊन आलो आहेत. आपल्या सोबत आपल्याला पेन्शन धारकांचे पेन्शन कधी मिळणार आहे हेही बघायचे आहे. जे कोणी पेन्शन धारक आहेत त्यांच्यासाठी पेन्शनची तरतूद किती तारखेपर्यंत आणि कधी होणार, कधीपर्यंत पेन्शन त्यांच्या खात्यात जमा होणार, याबाबत आपल्याला विविध योजनेचे पैसे ते दिवाळीच्या अगोदर कधी जमा होणार आहेत, दिवाळीनंतर मिळणार आहे की दिवाळी अगोदर मिळणार आहे, याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करूया. व्हिडिओ मोठा आहे थोडा, या बाबत आता सुरुवात करूया मुख्य भागाच्या व्हिडिओला. दिवाळी पूर्वी पगार आणि पेन्शन बाबत माहिती बघा. मागील काही तांत्रिक अडचणीमुळे पगार आणि पेन्शनचा विलंब टाळण्यासाठी राज्य सरकारने त्वरित पावले उचलली आहे. म्हणजे मागील ज्या काही चुका आहेत त्या आता सर्व दुरुस्त करण्यात आले आहे. वित्त विभागाने अंतर्गत परिपत्रक जारी केले आहे. बघा, नीट लक्ष देऊन ऐका. वित्त विभागाने अंतर्गत परिपत्रक जारी केले आहे आणि त्या परिपत्रकाच्या आधारे आपल्याला माहिती जाणून घ्यायची आहे. राज्य सरकारने जे परिपत्रक जारी केले आहे ते सर्व विभागांना 8 ऑक्टोबर पूर्वी दिवाळी पगार बिल मंजूर करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. तर म्हणजे काय, कर्मचाऱ्यांचा पगार व पेन्शन 8 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही जेवढे कर्मचारी असेल तेवढ्यांचे जे काही TA, DA, TR, DR कपात आणि जे काही आहे दिवाळीचे बोनस, ज्या काही ठिकाणी बोनस समाविष्ट होऊन पगार इन्क्लूड केला जातो ती तुमची सॅलरी शीट होते आणि ती सॅलरी शीट जी असते जेणेकरून कर्मचाऱ्यांच्या खात्यात दिवाळीपूर्वी वेतन जाईल असे आदेश दिले आहेत आणि वित्त विभागाने दिलेले आहेत. पेन्शनधारकांना पेन्शन लवकर जमा करण्याचे आदेश बँकांना आले असून 6 ते 8 ऑक्टोबर पर्यंत पेन्शन जमा करण्याच्या तारखा जमवण्याची शक्यता होती. मात्र पेन्शन खात्यात अजूनही काही ठिकाणी भेटलेले नाहीत. तर पेन्शन येणाऱ्या काळामध्ये म्हणजेच पेन्शनधारकांना येणाऱ्या काळामध्ये आपल्याला 15 ऑक्टोबर पर्यंत त्यांच्या खात्यात जमा होणार, बँकेंना जमा करण्याचे याबाबत सर्व माहिती वर्तवली आहे. कर्मचाऱ्यांना संभाव्य लाभ काय मिळणार आहे? दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचाऱ्यांना दोन विशेष लाभचा विचार करत आहे. एक महागाई भत्ता ज्याला आपण DA म्हणतो, केंद्र सरकार व राज्य सरकार स्तरावर 4% वाढ होण्याचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्ताव चर्चा झाली आहे. म्हणजे काय, आपल्याला पगारीचे 4% महागाई भत्ता वाढ जे आहे ते DA म्हणून करण्याची चर्चा केंद्र व राज्य सरकारने सुरू केली असून फेस्टिवल ॲडव्हान्स बोनस आणि काही विभागांना कर्मचाऱ्यांसाठी 2 ते 3 हजार रुपये बोनस किंवा फेस्टिवल ॲडव्हान्सची प्रस्तावना आहे. याबाबत मंत्रिमंडळ बैठकीत अंतिम निर्णय उद्या होण्याची शक्यता आहे. अद्यापर्यंत यावर फायनल निर्णय झालेला नाही, मात्र मंत्रिमंडळाच्या बैठकीवर यावर फायनल निर्णय येईल आणि आगाऊ पेन्शन जे आहे 2000 किंवा 3000 रुपये बोनस म्हणून आहे. काही विभागात खाजगी कंपन्या आणि मंडळे त्यांच्या कर्मचाऱ्यांना बोनस देण्याच्या तयारीत आहे, तोही दिवाळीच्या अगोदर मिळेल अशी विविध मंडळांनी माहिती जाहीर केली आहे. तसेच शासकीय ड श्रेणी प्रवर्गातील कर्मचाऱ्यांना शासन दिवाळीपूर्वी बोनस देण्याची तयारी करत आहे. दिवाळीपूर्वी सर्व लाभधारकांना त्यांचे लाभ मिळाले पाहिजे अशा पद्धतीने प्रस्ताव टाकण्यात आले आहे. मंत्रिमंडळ येत्या सोमवारी म्हणजे उद्या अंतिम निर्णय या सर्व प्रश्नावर घेणार आहे. जो निर्णय होतो तो आपल्याला कळवण्यात येईल. आपल्याला दिवाळी अगोदर 15 आणि 16 तारखेपर्यंत आपला पगार आपल्या खात्यात जमा होणार आहे. प्रत्येकाच्या खात्यांची ज्यांच्यामुळे ही दिवाळी प्रत्येकाची गोड झाली पाहिजे. महामंडळालाही आगाऊ बोनस संबंधित कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहेत आणि जुन्या पेन्शनचे जे काही लाभ आहेत तेही भेटण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार जे आहे तशा पद्धतीने जुन्या पेन्शनचा लाभ देण्याचा विचार करत आहे आणि असे लक्षात येत आहे. शासनाच्या ज्या काही विविध योजना आहेत त्या योजनेचे लाभ घेणाऱ्या सर्व व्यक्तींचे दिवाळी अगोदर जाहीर केलेले लाभ सरकारने निश्चित केले असून लाडक्या बहिणी योजनेचे पैसे सरकारने दिवाळी अगोदर त्यांच्या खात्यात टाकले आहेत. पेन्शनधारकांसाठी त्यांचे पेन्शन मंजूर झाले आहे आणि त्यांच्या खात्यात अजूनही पेन्शन जमा झाली नाही. ती पेन्शन 15 तारखेपर्यंत येण्याची चान्सेस जास्त आहेत, कारण सण दिवाळीचा आहे. आणि वरील सर्व माहिती ही आपण इंटरनेटहून घेतली आहे. ही सर्व माहिती न्यूजच्या आधारे घेतली आहे. ज्यांची ही सत्य कहाणी किंवा पुष्टी आम्ही करत नाही, मात्र न्यूज आलेली ही बातमी आहे. शासन परिपत्रक निर्गमित झाल्यास आपणास सर्व माहिती प्राप्त होईल. करिता मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much. Best of luck for your future life.